NANDURBAR जिल्ह्यात परतीच्या पावसामुळे पपईचे आणि केळीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. जवळपास दोन हजार हेक्टर क्षेत्रावर या पिकांचं नुकसान झालं असून शासन या नुकसानग्रस्त शेतीची पाहणी करून पंचनामा करीत आहे. मात्र या नुकसानाची भरपाई कधी मिळेल याची वाट न पाहता शेतकरी आपले उरलेले पीक वाचवण्यासाठी धडपड करताना पाहायला मिळतोय. नंदुरबार तालुक्यातील चोपाळे गावातील शेतकरी जगदीश माळी यांनी आपल्या चार एकर शेतीमध्ये पपईचे पीक घेतलं होतं. परंतु परतीच्या पावसामुळे या चार एकर पपईमधून जवळपास तीन एकरच्या वर पपई पिकाचं नुकसान झालं. वाचलेले पपई पीक जगवण्यासाठी जगदीश माळी हा शेतकरी धडपड करत अनोखी शक्कल लढवत आहे. जगदीश माळी यांनी आपल्या चार एकर क्षेत्रावर पपईची लागवड केली होती. मात्र परतीच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात पपई पिकाचं नुकसान झालंय. झाडे तुटली असताना सुद्धा काही झाडावर फळं राहिली आहेत, त्यामुळे ती फळं वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहे. पपईच्या झाडावर औषधांचा वापर करून प्लास्टिक लावले जात आहे आणि नंतर फळाला गोंडपाट लावून संरक्षण दिलं जाते. यामुळे काही प्रमाणावर फळ जगण्याची आशा शेतकऱ्यांकडून व्यक्त करण्यात येते.
अ, दादा, काय नाव आहे आणि कुठले आहेत आपण?
माझे नाव जगदीश गुलाब महाजन, राहणार चोपाडा, तालुका नंदुरबार, जिल्हा. मी तीन एकरच्या पपई लागवड केलेली आहे. हो, आणि चार पाच दिवसांनी आलेला पाऊस, हो, त्याची माझी मोठी नुकसान झालेली आहे. लगभग तीन एकर क्षेत्रामधून तर शे दोनशे झाड बसलेले आहेत, बाकी ते सगळं खराब झालेले आहे. हो, आता जो माल बसलेला आहे का नाही, त्याच्यावरती हे असं प्लास्टिक टाकून, हो, आणि गोंट बांधून का नाही, ते जे झालं ते झालं, पण जे बचेल हां जे प्रयत्न करतो आहे त्याला पहिले बुरशीनाशकचा स्प्रे केला, नंतर प्लास्टिक लावलं, प्लास्टिक लावून त्याला आता गोंट बांधले, इथे करून ते बुवा आपला माल खराब ना व्हायला पाहिजे. आणि आता खराब कधी असा झाला, हो, ते याला काहीच काही होणार नाही, हा सगळा खराब झाला आहे. उंचा चाटा पडले म्हणजे हा माल खराब होऊन जाईल, पण त्याच्या अपेक्षाने हे जो बचेल तेवढा बचवण्याचे प्रयत्न करतोय.
आता हा जो प्रयत्न केलेला आहे तुम्ही, तुम्हाला काय वाटतं, पिकं जगणार का नाही जगणार आणि किती टक्के जगेल, काय वाटतं?
नाही, हे झालेलं आहे ते उद्ध्वस्त झालेलंच आहे ते, पण ते जगतील तर जगून जातील. आता इतकं खर्च झालेला आहे आपला, एक तीन एकरमध्ये लगभग चार पाच चार साडेचार लाख रुपये खर्च झालेला आहे. आणि आता हे प्रयोग करून याला बी काय बी दहा वीस हजार रुपये खर्च येईल, त्याच्याबद्दल वाद नाही. पण बसलं तर बसलं, नाही कधी बसलं नरम कधी झाला माल, हे बी तर नुकसानच आहे. पण ब बसून गेला तर बसून गेला, त्याच्या वास्ते हे प्रयत्न करतायत. बसून गेला तर चांगली गोष्ट आहे, नाही कधी झालं नरम कधी हे गुंट बांधून कधी नरम झाला हा माल तर हा बी घेऊन नाही जाणार ना कोणी, हा बी येणारच नाही तो माल.
आता जे नुकसान झालेलं आहे ते नुकसानाची भरपाई मिळावी, शासनाकडे काय मागणी करणार?
हां, शासनाची तीच मागणी आहे की बुवा जे काही ना काही मदत करावी शासनाने. हो, लग नुकसान झालेली आहे, शासनाने मदत करावी तात्काळ ही
ओके.